नमस्कार आपण पाहत आहात आलमगिरी न्यूज लाईव्ह बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील आज अहमदनगर शहराची दुर्दैवा घटना घडलेली आहे घोडेफिर धारक्या संदर्भात जी आज विटंबना केलेली आहे समाज कंटकांनी त्याचा जा जाहीर निषेध आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त भारतीय संविधानाला मानणारे सर्व समाजाच्या वतीने करतोय वारंवार हे घटना का घडत आहे याची सखोल चौकशी प्रशासनाने करणे आता अत्यंत गरजेचं झालेलं आहे आम्ही दरवेळेस प्रत्येक वेळेस आम्ही कलेक्टर ऑफिस झालं एस पी ऑफिस झालं निवेदना देतो निवेदनाचं काही पुढं फॉलोअप होत नाही आज पूर्ण समस्त मुस्लिम समाजाने ठरवलेलं आहे की तीन साडेतीन वाजता आम्ही एस पीस ऑफिस कार्यालयात जाणार आहोत तीन वाजता तिथं समस्त आमचे बांधव जमणार आहोत आणि तिथं आम्ही आता निर्णय घेऊ पुढं काय काय दिशा घ्यायची नवीन दिशा आता तिथून पुढे जे निर्णय घेणार आहोत आम्ही सर्व समाजाच्या वतीने निर्णय घेऊ आणि याला होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहणार आहे आज जे अहमदनगरमध्ये हजरत गोरेपीर रहमतुल्ला आले यांच्या दार्गाला जे काही दंगलखोर संघटना यांनी जे रात्रीचा फायदा घेऊन जे जे सी बी लावून तोडलं सगळ्यात पहिले तर आम्ही समस्त मुस्लिम समाज आणि समस्त संविधानप्रेमी समाजाच्या वतीने आम्ही निषेध करतो आपण पाहत आहे का पूर्ण अहमदनगर जिल्ह्यामध्ये मग तो रावरी असो गोवा असो कापूरवाडी असो किंवा जवखेड असो या सर्व ठिकाणी काही दंगलखोर संघटना आणि काही सरकारमध्ये बसलेले लोकप्रतिनिधी यांनी एक सिस्टीम लावली आहे का दर्गाची विटंबना करायची किंवा दारोड्यामध्ये कब्जे करायचे किंवा दारग्यात दरोडे घालायचा त्याचाच एक भाग म्हणून आज जी दर्गा आहे त्याच्या ती तोडण्याचा प्रयत्न या समाजकंटकन दंगलखोर संघटनांनी केलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ज्या ठिकाणी ही दर्गा आहे त्या ठिकाणी हे पीर आहे त्याच्या आजूबाजूला फक्त दोन किंवा तीन मुस्लिम समाजाचे घरं आहेत आणि इतर जे आहेत ते सर्व हिंदू समाजाचे आमचे बांधव आहेत आणि हे सगळे हिंदू समाजाचे बांधव ते मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याच्या पूजा अर्चना किंवा फात्या दरुज जे आहे ते सर्व पिढी पिढी करत आहे म्हणजे ती दारगा जी आहे ती जवळजवळ दोन तीनशे वर्षापूर्वीची दर्गा आहे ते पिढीनं पिढी त्याचं पूजा अर्चना वगैरे करत आहे आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे त्या एकीकडं हिंदू समाज मुस्लिम समाजासोबत त्या दर्ग्याचे रक्षण आणि पूजा अर्चना करतो आणि एक दंगलखोर समाज आहे जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात अशा समाजाने त्या दर्ग्याचे तोडफोड केली आणि अहमदनगरमध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केला सर्व या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो धन्यवाद आम्ही तीन वाजता माननीय एस पी साहेबांकडे जाणार आहेत सर्व समाज समाज ते त्यांच्याशी चर्चा करणार आहेत त्यांनी सकाळपासून ज्या ज्या गोष्टी घडल्या आहेत याच्यावर त्यांची कारवाई कुठपर्यंत आली आणि ते अजून काय काय करणार आहे याच्यावर चर्चा करणार आहेत आणि तिथून पुढं आमची समाजाची भूमिका पुढं आम्ही ठरवणार आहेत